सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता फरक देण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक मार्फत दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रक हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांच्या प्रति श्री अनिल बोरनारे, संयोजक मुंबई व कोकण विभाग शिक्षक आघाडी भाजप यांच्या निवेदनपत्राच्या संदर्भाधीन पत्रानुसार सादर करण्यात आलेले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे जुलै दोन हजार एकवीसपासून राज्य सरकारी कर्मचारी त्याचबरोबर अनुदानित शाळांमध्ये कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना देय घरभाडे भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. सदरची वाढ ही चोवीस टक्केवरून सत्तावीस टक्के अशी करण्यात आलेली आहे. माहे ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून प्रत्यक्ष सत्तावीस टक्के वाढ प्रमाणे वाढ देण्यात आलेली आहे. मात्र माहे जुलै दोन हजार एकवीसपासून ते माहे सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमधील थकबाकी इतर सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे. परंतु शालार्थ प्रणाली अंतर्गत शिक्षकांना शालार्थमध्ये टॅब उपलब्ध नसल्याने सदर शिक्षकांना सदर कालावधीमधील थकबाकी अदा करण्यात आलेली नाही. यासाठी थकीत देयकांचा कालावधी हा एक वर्षावरील असल्याने शासन निर्णय दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतरानुसार सदर थकीत देयकांना प्रशासकीय मान्यता देणे बंधनकारक असून सर्व विभागाकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर शालार्थमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. तर याबाबतचे हे परिपत्रक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.